ठरलं तर मग या मालिकेच्या 29 ऑगस्टच्या भागामध्ये आता सगळी पूजा खूप छानपणे संपन्न होते आणि आता सगळेच जण सायलीचं कौतुक करत असतात. पूर्णाजी सांगत असते, खरंच सायली तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे आज तुझ्यामुळे प्रतिमा या घरामध्ये वावरली, मनापासून सगळीकडे फिरली, स्वतःहून प्रसाद केला, स्वतःहून या किचनमध्ये गेली. खरंच सायली आज तुझ्यामुळे ना प्रतिमाला हे असं वावरताना बघून मन अगदी भरून आलेलं आहे. खरंच खूपच छान वाटलं मला. यावरती आता सायली म्हणते, हळूहळू असंच घडणार आहे पूर्णाजी. आणि चला प्रतिमा आत्या, तुम्ही खूप दमला असाल ना, मी तुम्हाला तुमच्या खोलीत सोडून येते. असं म्हणत सायली आता प्रतिमाला तिच्या खोलीत सोडण्यासाठी जाते. सगळेजण सायलीकडे कौतुकाने पाहत असतात. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करते, जा जा, अजून त्या प्रतिमाच्या खोलीमध्ये 1 तास बसून जेणेकरून मला अर्जुनसोबत टाइम स्पेंड करता येईल. तशीही तो माझी वाट पाहत असेल ना, त्याची काय तुला काय त्याची गरज नाहीये, त्याला तुझी गरज नाहीये, त्यामुळे तुझा तिकडे आणि प्रतिमासोबतच बस, मी मस्तपैकी अर्जुनसोबत आता मात्र टाइम स्पेंड करणार आहे. असं म्हणत प्रिया आता इकडे अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत रविराज आणि प्रताप हे एकमेकांकडे बघून बोलत असतात. रविराज सांगत असतात, खरंच प्रताप आज पूजा खूप छान संपन्न झाली ना, सगळंच छानपैकी तयार झालं. यावरती प्रताप म्हणतो, रविराज प्रतिमा परत आल्यामुळे किंवा प्रतिमा या घरात व्यवस्थितपणे वावरत असल्यामुळे तुला या सगळ्यामध्ये देवावरती विश्वास बसलाय, हीच गोष्ट खूप मोठी आहे. यावरती रविराज म्हणतात, हो प्रताप, पण मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तन्वी बाळा तू सुद्धा आता आटपून झोपायला जा. असं म्हणत रविराज प्रतापसोबत काहीतरी बोलण्यासाठी प्रतापच्या रूममध्ये निघून जातो. मग प्रिया विचार करते, आता ह्या सायलीला प्रतिमाच्या रूममधून काही इतक्यात तरी ती येणार नाहीये, तर मला अर्जुनसोबत बोलायला जायला पाहिजे. अर्जुनसोबत बोलते आणि मग छानपैकी त्याच्यासोबत टाइम स्पेंड करते सायली येईपर्यंत. असं म्हणत प्रिया आता ताबडतोब अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते. पण तेवढ्यात सायलीने प्रतिमाला तिच्या रूममध्ये झोपवलेलं असतं आणि ती आता खाली येते. सायली जेव्हा खाली येते पाहते तर काय, प्रिया आपल्या रूममध्ये जात आहे आणि त्यामुळे ताबडतोब ती आता प्रियाचा हात धरते आणि खबरदार प्रिया, जर तू आमच्या रूममध्ये गेलीस तर, ही वेळ आहे का आमच्या रूममध्ये जाण्याची? यावरती प्रिया म्हणते, हे बघ मला अर्जुनने सांगितलंय की आमच्या रूममध्ये ये. याच्यावरती सायली म्हणते, अच्छा म्हणजे आता इतक्या रात्री कोणी नसताना तुला रूममध्ये यायला त्यांनी बोलवले का? काय सांगतेस काय तू? यावरती प्रिया म्हणते, का ग तुला काय इतका जळफळाट होतोय? तुझं आणि अर्जुनचं काय नातं आहे किंवा तुमचं नातं किती खरं आहे काय आहे हे मला सगळं माहिती आहे आणि त्यामुळे तू मला सांगू नकोस. प्रेम म्हणजे काय असतं, आपुलकी म्हणजे काय असते, मला जायचं आहे, अर्जुनने बोलवलंय, मला जायलाच हवे. असं म्हणत आता सायलीला नाकारत प्रिया तिकडून अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते. सायली तिचा हात धरते, खबरदार प्रिया जर आतमध्ये गेलीस तर.
असं म्हणत ती आता प्रियाला थांबवण्याचा प्रयत्न करते. तर प्रिया मात्र आता सायलीचा हात झटकून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करताना या सगळ्या झटापटीमध्ये सायलीचा तोल जातो आणि तोल जाऊन ती एका पायरीवरतीच खाली पडते. आता जर प्रियाच्या हातामध्ये होतं की ती सायलीला पकडू शकत होती, सायलीला वाचवू शकत होती, पण प्रिया नुसती निमूट बघत बसते. एका पायरीवरून दुसऱ्या पायरीवर जात असताना प्रियाने हात पुढे केला असता तर सायली वाचली असती. सायली मदतीसाठी प्रियाकडे हात पुढे सुद्धा करते, पण प्रिया मात्र या सगळ्यामध्ये सायलीला मदतीचा हात देण्यासाठी नकार देते. सायली कशी पडते हेच बघत राहते. सायलीला वाचवण्याच्या ऐवजी प्रिया तिकडून पळ काढते आणि ती विचार करते, आता ही खाली पडल्यावरती सगळेजण जमा होतील आणि मला जर का इथे अशा अवस्थेत पाहिलं तर मात्र सगळ्यांना कळेल की मीच हिला धक्का दिलाय, मला इकडून पळून जायला पाहिजे. असं म्हणत प्रिया तिकडून पळून जाते. तोपर्यंत अर्जुनला तो आवाज ऐकू येतो आणि मिसेस सायली, मिसेस सायली असं म्हणत तो आता सायलीला वाचवायला येतो. पण अर्जुन तिकडून येईपर्यंत सायली एक एक करत पायऱ्या आता घरंगळत घरंगळत आता डोक्याला मार लागत लागत ती आता खाली येत असते. अर्जुन धावत पळत मिसेस सायली, मिसेस सायली असं म्हणत तिच्या मागोमाग येतो, पण तोपर्यंत पूर्णपणे खाली आता इकडे सायली कोसळलेली असते. आणि हा सगळा आवाज ऐकून बाकी घरातली सगळीच मंडळी धावत पळत खाली येतात. अर्जुन मात्र सायली सायली असं म्हणत तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. विमल पाणी आणते, कल्पना, रविराज, प्रताप सगळेजण धावत येतात. पूर्णाजी म्हणतात, काय झालं सायलीला, सायलीला काय झालं? यावरती अर्जुन आता तोंडावरती पाणी मारून उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायलीला वरवरती कोणतीही जखम झालेली नसते. त्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य अजूनही लोकांच्या लक्षात आलेलंच नसतं. या सगळ्यामध्ये ज्या वेळेला अर्जुनचा हात जो सायलीच्या कानावरती असतो तो ज्या वेळेला अर्जुन हात काढतो त्यावेळेला त्याच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की सायलीच्या कानामधून रक्त येत आहे आणि मग मात्र अर्जुन हादरतो. सायलीच्या कानातून रक्त म्हटल्यावर ते अश्विनला पण भीती वाटते, कारण एक वेळ नाकातून रक्त येणं हे काहीही आतमध्ये डॅमेज झालं नाही याचं उदाहरण असलं तरी कानातून रक्त येणं हे म्हणजे आतमध्ये मेंदूमध्ये काहीतरी डॅमेज झालं याचं लक्षण असतं. आणि त्यामुळे अश्विन म्हणतो, दादा जर वहिनीच्या कानातून रक्त येत आहे तर आपल्याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये हलवायला पाहिजे. यावरती आता प्रिया इकडे विचार करते, अरे वा मस्तच काम झाले, म्हणजे ही सायली माझ्या आयुष्यातून जर का कायमची निघून गेली तर मात्र मला सुटका मिळेल. त्यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, सायलीला हॉस्पिटलला नेण्याची काय गरज आहे, सायली उठ, सायली उठ असं म्हणत ती आता सायलीच्या तोंडावरती पाणी मारून तिला हात हात हलवून तिला आता जागा करण्याचा प्रयत्न करत असते आणि सायली उठ, सायली उठ, काय झोपलेस असं म्हणत असते. त्यावरती अश्विन म्हणतो, दादा आपल्याला वेळ घालवून चालणार नाही, आपल्याला ताबडतोब सायली वहिनीला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला पाहिजे. आता मात्र अर्जुनच्या पायाखालची जमीन हादरते. त्यावेळेला सायलीला या अवस्थेमध्ये तो पाहतो आणि मग मात्र अर्जुन आणि सगळेच जण सायलीला हॉस्पिटलमध्ये धावत पळत नेण्यासाठी निघतात. तोपर्यंत प्रिया विचार करते, नाही नाही, मला सुद्धा या सगळ्या सिच्युएशनमध्ये आनंद घ्यायलाच पाहिजे. म्हणजे जर का सुंठी वाचून खोकलाच जाईल, म्हणजे ही जर का खरी तन्वी गेली तर खोट्या तन्वीला खोटं ठरवायला हाय कोण म्हणजे. आणि त्याचप्रमाणे अर्जुनच्या आयुष्यातून ही निघून गेली तर मात्र या सगळ्यामध्ये अर्जुनच्या आयुष्यामध्ये आता मात्र मीच असणार आहे. आणि या सगळ्यामुळे मला दोन्ही बाजूनी आता माझी सगळी मजाच आहे. त्यामुळे सायली कशी जाते, काय करते हे सगळं पाहण्यासाठी मला ताबडतोब हॉस्पिटलला जायलाच पाहिजे असा विचार करत धावत पळत आता मात्र इकडे प्रिया सुद्धा हॉस्पिटलला येते. तोपर्यंत अर्जुन आणि प्रताप सगळेजण धावत पळत सायलीला इकडे आता रूम स्ट्रेचरवरती झोपवून हॉस्पिटलपर्यंत आणतात आणि आता वॉर्ड बॉय तिकडे असतात आणि ऑपरेशन थिएटरमध्ये आता मात्र सायलीला नेलं जात असतं. सगळेजण धावत पळत सायलीला हॉस्पिटलमध्ये नेतात. ऑपरेशन थिएटरमध्ये नेत असताना इकडे आता डॉक्टर नर्स आत जातात आणि अर्जुनला बाहेर थांबवलं जातं. पण अर्जुनला काही बाहेर थांबायचं नसतं, त्याला सुद्धा धावत पळत आत जात असताना मग आता अश्विन म्हणतो, दादा दादा तू थांब बरं, तू असा आतमध्ये जाऊ शकत नाहीस, तू इथे बाहेर थांब, डॉक्टर काय असेल ते आपल्याला बाहेर येऊन सांगतील, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती अर्जुन खूपच पॅनिक झालेला असतो आणि तो आता या सगळ्यामध्ये काय होणार काय होणार म्हणून स्वतःलाच आता मात्र त्रास करून घेत असतो. त्याला सावरण्यासाठी आता कल्पना आणि प्रताप असतात. अर्जुन म्हणत असतो की सायली, सायली बरी होईल ना, सायली बरी होईल ना. अर्जुनला काय चाललंय कळत नसताना प्रताप म्हणतो, हे बघ देवावरती भरोसा ठेव, सगळं काही ठीक होणार आहे. सायलीने कोणाचं कधी काही वाईट केलेलं नाहीये, सगळं चांगलंच केलंय, तिच्या बाबतीत सुद्धा कसं काय वाईट होईल, तिच्या बाबतीत नाही वाईट होणार, सगळं चांगलंच होणार आहे असं म्हणत इकडे आता प्रताप अर्जुनला समजवत असतो. तिघेही जण ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभे राहून आता सायलीकडे एकटक पाहत असतात. इकडे सायलीला ऑक्सिजन मास्क चढवलं जातं, सायलीवरती उपचार चालू होतात. इंटरनल इंजुरी असते, बाहेर अंगावरती कुठेही एक खरोच आली नसली तरी सगळं डोक्याला मार लागल्यामुळे कानातून रक्त आलेलं असतं आणि इंटरनल इंजुरीमुळे सायली आता बेशुद्ध सुद्धा असते. बराच वेळ अर्जुन सगळेच जण बाहेर उभे असतात आणि आता इकडे सायलीच्या शुद्धीवरती येण्याची वाट पाहत असतात. तोपर्यंत कल्पना रडते आणि काय हो, सगळं सगळं ठीक चाललं होतं ना, काय कोणाची नजर लागली आणि अचानकपणे हे सगळं घडलं. किती आनंदामध्ये होतो आपण सगळेजण, तरी सुद्धा आपल्या मागे हे काय लागलंय, खरंच मला खूपच वाईट वाटतंय. प्रताप म्हणतो या वेळेला आपण स्वतःला सावरायचं आहे, कारण अर्जुनला आपल्याला सावरायचं आहे. आपण जर का असे डगमगलो तर अर्जुनला कोण सावरणार? कल्पना, तू या सगळ्यामध्ये असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, आपल्याला अर्जुनला सावरायला पाहिजे. असं म्हणत प्रताप कल्पनाला समजवत असताना प्रिया येते आणि काय झालं, सायली बरी आहे ना, आली का शुद्धीवरती, कुठे आहे ती, असा ड्रामा करायला लागते. आणि त्यावेळेला आता मात्र प्रताप आणि कल्पना तिच्याकडे पाहतच बसतात. मग धावत पळत इकडे आता प्रिया सिंपती घेण्यासाठी अर्जुनकडे जाते आणि ती विचार करते, हा का इतका पॅनिक आहे, म्हणजे ह्याला तर सुटकेची भावना असली पाहिजे, म्हणजे सायलीच्या तावडीतून एकदाचे आपण सुटलो ही भावना असण्यापेक्षा हा असं तिच्या प्रेमामध्ये पडल्यावरती मजनूसारखा का झालेला आहे याचं तर काही मला कळतच नाहीये. मग मात्र प्रिया येते आणि काय रे अर्जुन, काय झालं, म्हणजे तू इतका उदास का आहेस? तसंही सायलीला काही झालं तर तू उदास होण्याचं कारणच काय, बरं झालं ना सुंठी वाचून खोकला गेला, असं म्हणत प्रिया काहीतरी उलटसुलट बोलते आणि अर्जुनच्या रागाचा पारा चढतो. रागारागात अर्जुन प्रियाकडे पाहायला लागतो आणि प्रियाला या रागाचे गांभीर्य कळतं आणि ती आता थोडीशी ततपप करायला लागते. नाही म्हणजे मला पण असं वाटते की सायली बरी व्हावी, माझी लहानपणीची मैत्रीण आहे ना ती, माझी लहानपणीची मैत्रीण अशी अवस्थेमध्ये असताना मला कसं काय बरं वाटेल, मला सुद्धा सायली बरी व्हावी असंच वाटते, असं म्हणत ती विषय पालटते, जेणेकरून अर्जुनचा राग कमी व्हावा, नाहीतर सगळा बॉम्ब आपल्यावरती फुटणार हे मात्र प्रियाने जाणलेलं असतं. अर्जुन एक टक सायलीच्या रूमकडे म्हणजेच आतमध्ये नेल्यावरती तिकडे पाहत असतो आणि कसं सायली लवकरात लवकर बरी होईल याचाच विचार करत असतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी इकडे आता रविराज आणि आता पूर्णाजी रात्रभर जागे असतात आणि ते हॉलमध्ये बसून असताना इकडे येते ती म्हणजे विमल. विमल येते आणि पूर्णाई, काय झालं, हॉस्पिटलमधून काही कॉल आला होता का, काही कॉल आला असेल तर मला सांगा ना. पूर्णाई म्हणते मी बघते हॉस्पिटलमध्ये कॉल लावून विमल आणि तुला कळवते, असं म्हणत विमल आता किचनमध्ये तिच्या कामासाठी निघून गेल्यावरती अस्मिता उठून खाली येते आणि काय झालं, तुम्ही दोघं जण झोपलात नाहीत का, रात्रभर काय इथेच बसून होतात का? रविराज म्हणतात परिस्थिती अशी आहे की झोप कशी काय कुणाला येईल. अस्मिता म्हणते मग काय सगळ्यांनी इथे बसून राहायचं होतं का, झोप काढल्याशिवाय इकडे या सगळ्यामध्ये आपल्याला कसा आराम मिळणार, मला तर काही कळतच नाहीये. काय ब्रेकफास्टला काय केलंय विमल, माझी कॉफी दे आणि मला ब्रेकफास्टसाठी काहीतरी दे बरं. यावरती पूर्णाजी म्हणते अस्मिता मी तुला चालायला, बोलायला, धावायला सगळं शिकवलं, पण मला असं वाटतंय मी तुला माणुसकी शिकवू शकले नाही, खरंच मी ना आज फेल ठरले. यावरती अस्मिता म्हणते नको गो पूर्णाजी इतकं सगळं बोलूस, विमल दे ना मला ब्रेकफास्ट, असं म्हणत इकडे आता अस्मिता निर्लज्जपणे चहा ब्रेकफास्ट करत असते. घरामधला एक सदस्य हॉस्पिटलमध्ये आहे यावरती तिला काही पडलेलंच नसतं. तोपर्यंत बराच वेळ सायली आपल्या रूममध्ये आली नाही किंवा सायलीचा आवाज नाही, सायलीची भेट नाही, चहा घेऊन सायली नाही, काहीच आवाज नाही, म्हणून प्रतिमाच खाली येते. इकडे तिकडे प्रतिमा पाहत बसते. तोपर्यंत रविराज आणि आता पूर्णाजी खाली पाहतात की प्रतिमा आलेली आहे आणि पूर्णाजी म्हणते, काय ग प्रतिमा, तुला काही हवंय का? यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू आम्हाला सांगू शकतेस, तुला काही हवं असेल तर तू बोलू शकतेस. यावरती पूर्णाजी म्हणते, विमल इकडे बघ प्रतिमा खाली आले, तिच्यासाठी चहा ठेव बरं. असं म्हटल्यावर ती प्रतिमा नकारार्थी मान हलवते आणि मला चहा नको आहे असं म्हणत ती आपल्या रूममध्ये जायला निघते. ज्या वेळेला प्रतिमा रूममध्ये जायला निघते पण तिचं पाऊल काही या घराच्या बाहेर पडतच नसतं. पुन्हा एकदा ती मागे येते आणि आता तिकडे असलेल्या सायलीच्या रूमकडे एकटक पाहायला लागते. सगळ्या जणांना कळतं की प्रतिमा काहीतरी शोधत आहे. इकडे तिकडे पाहणारी प्रतिमा बघत पूर्णाजीला शंका येते की नक्की प्रतिमा काय शोधती आहे. मग प्रतिमा सायलीच्या रूमकडे एकटक कंटिन्युअस पाहत असते आणि सायलीची रूमचं दार मात्र बंद असतं. प्रतिमा विचार करते, इतका उशीर झाला, सायली कुठे गेली? तिला सायलीची चिंता वाटायला लागते. त्यावरती पूर्णाजी पुन्हा म्हणते, काय ग प्रतिमा, काही हवं आहे का? म्हणजे काही हवं असेल तर सांग. यावरती प्रतिमा सायलीच्या रूमकडे बोट दाखवते आणि त्यावरती पूर्णाजी आणि इकडे रविराज समोर येतात आणि प्रतिमा बोट दाखवल्यावरती पूर्णाजीला समजतं की या सगळ्यामध्ये तिला सायली हवी आहे, सायली दिवसभर दिसत नाहीये म्हणून प्रतिमा अस्वस्थ झालेली आहे. मग पूर्णाजी म्हणते, सायली हवे का तुला? यावरती तिकडे धावत पळत आता अस्मिता येते आणि मुद्दाम सायलीचे सगळी कंडिशन प्रतिमाला सांगण्यासाठी ती सांगत असते, सायलीला तर काल रात्री असं म्हटल्यावरती इकडे आता पूर्णाजी सांगते, काही नाही, सायलीनं काल रात्री मैत्रिणीकडे गेले, म्हणजे तिच्या मैत्रिणीची थोडी तब्येत बरी नाहीये, तिची काळजी घेण्यासाठी सायली तिच्या मैत्रिणीकडे गेलेली आहे. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू काळजी करू नकोस, थोड्याच वेळामध्ये सायली येत असेल, तू नको बरं चिंता करू असं म्हणत रविराज आणि आता पूर्णाजी इकडे प्रतिमाला सायलीबद्दल खरं न सांगता ती मैत्रिणीकडे गेले असं सांगतात, कारण सायली आणि प्रतिमाचं बॉन्डिंग त्यांना माहिती असतं. मग प्रतिमा उदासपणे आपल्या रूममध्ये निघून जाते. प्रतिमा निघून गेल्यावरती इकडे अस्मिता म्हणते, काय ग पूर्णाजी, तू खोटं का बोललीस? तू खरं खरं सांगून टाकायला हवं होतंस की या सगळ्यामध्ये सायली हॉस्पिटलमध्ये आहे. रविराज म्हणतात, पूर्णाजीने जे काही केलं ते योग्यच केलं, कारण ज्या पद्धतीने प्रतिमा आणि सायली या दोघींचं बॉन्डिंग आहे ना, दोघी एकमेकींशी इतक्या क्लोज आहेत ना की जर सायलीचा अपघात झालाय हे प्रतिमाला कळलं तर तिला स्वतःला त्रास होईल आणि या घरामध्ये प्रतिमाला सायलीबद्दल कुणी कुणी कळून देणार नाही हा आमचा शब्द आहे. पूर्णाजी म्हणते, हो अस्मिता, जर का प्रतिमाला सायलीबद्दल कळलं तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अस्मिताला या सगळ्यामध्ये रविराज आणि आता पूर्णाजी चांगलाच दम देऊन गप्प करतात. आता इकडे इकडे अस्मिता विचार करत असते, या घरामध्ये कुणाला काही माझं पडलेलंच नाहीये, म्हणजे मी या घरामध्ये आहे याचं काही नाहीये. यावरती पूर्णाजी रडते आणि रविराज काय करायचं हो, सायली बरी होईल ना, मला खरंच खूप तिची चिंता वाटते. त्यावरती रविराज म्हणतात, पूर्णाई काळजी करू नको, आपण फोन करून बघूया, असं म्हणत रविराज फोन लावतात. इकडे प्रिया मस्तपैकी झोपलेली असते. तोपर्यंत नर्स आल्यावरती कल्पना, प्रताप आणि आता अर्जुन तिघे जण काय झालं काय झालं, सायली शुद्धीवरती आली का असं तिला विचारत असतात. तोपर्यंत इकडे प्रियाला नागराजचा कॉल येतो. फोन आल्यामुळे प्रिया धडपडत उठते आणि आता ती तिघांकडे पाहत बसते. ते तिघ जण प्रियाकडे पाहतात. निवांत झोपलेली प्रिया इकडे का आली आहे हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तोपर्यंत नागराजचा फोन असतो आणि प्रिया फोन उचलते. नागराज म्हणतो, काय झालं, कशी चालली तिकडे तयारी, दहीहंडीचा प्रोग्राम सुरू झाला की मला लगेच बोलव, म्हणजे ताबडतोब मी तिकडे येईन आणि आता प्रतिमाला मारण्यासाठी माणसं पाठवेन. काय जे आहे ते सगळं मला लवकरात लवकर अपडेट द्यायचे आहेत. कधी आम्ही यायचं, काय आम्ही यायचं, प्रतिमा कुठे असणार आहे, काय शेड्यूल असणार आहे, सगळेजण बाहेर असतील ना, कोणती वेळ काय, हे सगळं सगळं तू सांगायचं आहेस प्रिया आम्हाला. लवकरात लवकर जे काही आहे तो मेसेज आमच्यापर्यंत पोहोचव, म्हणजे महिपतच्या माणसांना प्रतिमाला संपवण्यासाठी योग्य तो वेळ मिळेल. बोल, काय बोलत का नाहीयेस तू? आता प्रिया चांगलीच गडबडलेली असते. प्रिया म्हणते, या नागोबाला काय सांगू की माझ्यामुळे आज सुद्धा प्रतिमाला मारण्याचा प्लॅन फ्लॉप होणार आहे. ते मीच सायलीला धक्का दिला आणि त्यामुळे सायली खाली पडली आणि सायली खाली पडल्यामुळे सगळेच जण आता इकडे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि मग प्रतिमाला मारण्याचा प्लॅन कसा काय, काय सांगू काय सांगू, तिला काही कळतच नसतं. स्वतःहून मी काही बोलले तर हा नागोबा माझा जीव घ्यायला कमी नाही करणार असा विचार करत मग मात्र प्रिया गप्पच बसते. इकडे नागराज म्हणत असतो, अगं बोल की काय झालंय, बोल की नक्की, असं म्हणत तो आता इकडे प्रियाला जाब विचारत असतो. पण प्रिया मात्र आपली चुकी आहे हे सांगायला नकार देते. फायनली आता मात्र इकडे अश्विन ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आलेला असतो. त्यावरती अर्जुन, कल्पना, प्रताप धावत पळत त्याच्याकडे येतात आणि काय झालं अश्विन, बोल ना, सायली ठीक आहे ना, आली ना शुद्धीवरती सायली? आता मनावरती दगड ठेवून अश्विन सगळ्यांना सत्य सांगतो आणि तो सांगतो, नाही, सायली वहिनी अजूनही शुद्धीवरती आलेला नाही आहेत, पण त्यांच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. त्यांचा ब्लड लॉस पण झालेला आहे आणि इंटरनल इंजुरी झालेली आहे आणि त्यामुळे सायली वहिनी शुद्धीवरती येणं आवश्यक आहे. त्या जोपर्यंत शुद्धीवरती येत नाहीत तोपर्यंत त्यांच्या जीवाचा धोका काही टळेल असं वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. इकडे आता अर्जुन, कल्पना, प्रताप तिघांनाही धक्का बसतो की सायलीला लवकरात लवकर शुद्धीवरती आणणं खूप महत्वाचं आहे. पण या सगळ्यासाठी कुणाच्याही हातात काही नसतं, देवाची प्रार्थना करण्यापलीकडे काही नसतं, कारण कोणताही आता मात्र सायलीवरती झालेला हा आघात इंटरनल असल्यामुळे तो खूप मोठा असतो. आता या सगळ्यामध्ये अर्जुन, प्रतिमा आणि आता इकडे सगळेच प्रेमाची माणसं सायलीसाठी आसुसलेली असतात. या सगळ्यामध्ये सायली हॉस्पिटलमध्ये आहे. या सगळ्यावरती मात करून सायली आता आपल्या आवडीच्या माणसांपर्यंत कशी पोहोचणार किंवा सायली बरी होणार त्यावेळेला प्रियाचं नाव सांगणार का, बऱ्या झालेल्या सायलीची स्मृती परत येणार का, एक आणि अनेक अशा प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागातच आपल्याला मिळणार आहेत.